नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटचं हे जे यूट्यूब चॅनल आहे, महाराष्ट्रातील मेडिकल, फार्मसी, इंजिनिअरिंग आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल आपण वेळोवेळी सगळे अपडेट्स विद्यार्थी पालकांसाठी शेअर करतो आणि विद्यार्थी व पालकांचा या यूट्यूब चॅनलवर, आमच्यावर, आमच्या टीमवर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे बऱ्याचदा खूप सारे प्रश्न पालकांचे, विद्यार्थ्यांचे येतात, पण त्याची ऑफिशियल कुठलीही माहिती उपलब्ध नसल्यामुळं त्या प्रश्नांना उत्तर करणं कधी कधी कठीण होऊन जातं. आता असाच एक महत्त्वाचा प्रश्न जो मागच्या अनेक दिवसापासून विचारला जातोय तो म्हणजे Cutoff Reduce होणार का? होणार तर किती मार्कापर्यंत होणार? कारण अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा अगदी 2, 3, 4 मार्कांनी क्वालिफाईंग क्रायटेरिया मिस झालेला होता. यातले असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचं महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटसाठीचं ॲडमिशनचं बजेट आहे, काहींचं महाराष्ट्राचं बजेट नसलं तरी इतर राज्यात जाण्याची त्यांची तयारी आहे. म्हणजे कुठे ना कुठं BMS असेल, BHMS असेल, तर या प्रवेशाच्या संदर्भाने पालकांची, विद्यार्थ्यांची तयारी आहे आणि म्हणून या संदर्भाने वारंवार विचारणा होती. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जी काय माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झाली आहे त्याचा आधार घेऊन तुम्हाला मी महत्त्वपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता जो खूप दिवसाचा जो प्रश्न होता तो म्हणजे Cutoff Reduce होणार का? तर यासाठी आत्तापर्यंत जी काय माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार Cutoff Reduce होणार आहे. अनेक कॉलेजेसनी आतापर्यंत Cutoff Reduce होणार नाही या भीतीपोटी सीट्स भरून घेतलेल्या आहेत किंवा नंतर रिस्क नको, सीट्स रिकाम्या राहू शकतील Cutoff Reduce झाला नाही तर, म्हणून अनेक कॉलेजनी त्यांचे त्यांच्या जागा भरून घेतल्यात, महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल. परंतु असे अनेक राज्य आहेत की त्या ठिकाणी अजूनही सीट्स उपलब्ध असतील, विशेषतः मध्य प्रदेश, पंजाब, कर्नाटक, UP अशा ठिकाणी यानंतरही जो राऊंड होतोय त्या राऊंडमध्ये आपल्याला बाहेरसुद्धा जाता येणार आहे. तर ओपनचा जो आपला ऑफिशियल क्रायटेरिया पूर्वीपासूनचा जो होता तो होता 144. म्हणजे महाराष्ट्रामधले ओपनचे विद्यार्थी, EWS कॅटेगरीचे विद्यार्थी आणि SEBCचे विद्यार्थी यांच्यासाठी हा 144चा क्रायटेरिया जो होता तो लागू होता. आता जी काय माहिती उपलब्ध झाली आहे त्या माहितीनुसार हा Cutoff आता Reduce होऊन 113 होणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट 10% डिक्रीज हा Cutoff होणार आहे. आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येणारे विद्यार्थी आहेत, SC, ST आणि OBC कॅटेगरीचे, तर त्यांचा Cutoff जवळजवळ Reduce होऊन तो 83पर्यंत जाणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर जे मुलं आता 110 मार्कवाले होते, 115 मार्कवाले होते, ओपनचे असतील तर, किंवा 144च्या खाली 142वाले आहेत, 131वाले आहेत, अशा सगळ्या मुलांचा ॲडमिशनचा मार्ग आता मोकळा होणार आहे. या संदर्भातलं ऑफिशियल नोटिफिकेशन हे उद्या येणं अपेक्षित आहे. आज ऑलरेडी 10 डिसेंबरला आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. उद्या हे नोटिफिकेशन येणं अपेक्षित आहे. हे नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी परत एकदा शेअर करेलच, परंतु जे काय आपलं रिसोर्सेस आहेत त्या माध्यमातून जी मिळालेली माहिती आहे, त्या माहितीच्या आधारे कट ऑफ Reduce होतोय आणि तो ओपनचा जो म्हणतोय आपण, तो 113पर्यंत खाली येणार आहे. आता 113पर्यंत जे मुलं असतील किंवा 113 ऑनवर्ड जे मुलं असतील त्यांना काय संधी उपलब्ध आहे? तर त्यांना इतर राज्यामध्ये BAMSसाठी जाता येईल. काहींचं BAMSचं बजेट नसेल तर त्यांना BHMSसाठी जाता येईल किंवा जे ओपनचे होते, 113पर्यंत कट ऑफ झाल्यामुळं ते क्वालिफाय झाले पण बाहेर राज्यात जायचं नाही, तर त्यांना मॅनेजमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काय सीट्स उपलब्ध असतील आता IQ कोट्यामध्ये, त्या IQ कोट्याच्या सीटसाठी त्यांना अप्लाय करता येईल. थोडक्यात काय, अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांना BHMSला प्रवेश चालतो, 100 मार्क आहेत, मॅनेजमेंटमध्ये 12-12.5 लाख जे महाराष्ट्राचं बजेट आहे ते भरण्याची त्यांची तयारी आहे, तर त्याही मुलांच्या दृष्टीनं ही अतिशय चांगली बाब आहे. सो जे जे या कट ऑफ Reduce होण्याच्या संदर्भानं अतिशय आतुरतेनं वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आणि बऱ्याचदा जी काय ऑथेंटिक माहिती माझ्यापर्यंत आल्याशिवाय मी व्हिडिओ पोस्ट करत नाही. व्हिडिओला लाईक्स मिळावे, व्ह्यूज मिळावे, तो व्हायरल व्हावा, खूप लोकांनी तो पाहावा, मग आम्हाला पैसे मिळतील, असे माझे कधीही व्हिडिओ नाही आहेत. याच्यापूर्वी पण नाही आहे, पुढेही नसतील. पण विद्यार्थी पालकांना योग्य पद्धतीची माहिती योग्य वेळी जावी, पॉझिटिव्हली जावी, आधार देणारी असावी, यासाठी माझा सातत्यानं प्रयत्न असतो. यासाठी मी नेहमी व्हिडिओ केलेले आहेत, यापूर्वी पण केलेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थी पालकांना प्रचंड फायदा झालेला आहे. Aspire Educare Instituteच्या माध्यमातून आम्ही अनेक विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन करतो, परंतु सगळेच आमच्यापर्यंत येऊ शकत नाही. तर अशा सगळ्या मुलांच्या सोयीसाठी आपण हे व्हिडिओ करत असतो आणि त्याचा अनेक विद्यार्थ्यांना फायदा होताना आपण पाहिलेला आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांच्या पालकांच्या अगदी बोलक्या कमेंट आपल्या यूट्यूब चॅनलला असतात की सर, आपले व्हिडिओ पाहून आमचं ॲडमिशन झालं, तर खूप आनंद वाटतो. कारण सगळ्यांनी आमच्यापर्यंत यावं, आम्हाला पैसे भरावे असं आमच्या कधीही अपेक्षा नाही आहेत किंवा सगळे आमच्यापर्यंत आले तर आम्ही पण सेवा देऊ शकू असंही नाही आहे, कारण खूप लिमिटेशन आहे. कारण Aspire Educare Instituteच्या माध्यमातून ऑलमोस्ट सगळ्या पालकांना अटेंड केलं जातं. प्रत्येकाला मी स्वतः वैयक्तिक बोलतो, अनेक वेळेस फोनसुद्धा मी घेतो. त्यामुळं लिमिटेड विद्यार्थीच आम्हाला म्हणजे आमच्यासाठी सोयीचे असतात, त्यांना आम्हाला प्रॉपर सेवा देता येते. परंतु जे येऊ शकत नाही त्यांचाही फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ आपण नेहमी शेअर करत असतो. या पद्धतीचे येणाऱ्या काळातही शेअर करू. तुर्तास कट ऑफ Reduce होणार आहे, त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन मोस्ट प्रॉबब्ली उद्यापर्यंत उपलब्ध होईल. ते उपलब्ध झाल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा डिटेलमध्ये मार्गदर्शन करेल. तुर्तास जे जे मुलं कट ऑफ Reduce होणार का, होणार तर किती मार्कापर्यंत होणार, कधीपर्यंत होणार, यासाठीची जी काही विचारणा होती त्याचं एक एकत्रित उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.